हे सेलिब्रेट इथं आपल्याला आलेले आहेत. आनंद उत्सव साजरा करा, आनंद घ्या. कुठेही गालबोट लागणार नाही ह्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी आपापलं संरक्षण, आपापली निगा करा. पोलीस डिपार्टमेंटला माझी विनंती आहे की आपण थोडंसं कार्यक्षम राहावा आणि एवढा मोठा मॉब असल्या कारणानं थोडंसं माझे गोविंदा इथं आलेले आहेत. आज इथं पहिल्या वेळी महिला गोविंदा आलेले आहेत, त्यामुळे त्यांचंही स्वागत करतो. पाचही गोविंदाचं गोविंदावाल्याचं स्वागत करतो. त्यांनीही दहीहंडी रस्त्याला सुरक्षितता विचार करायचा आहे. आपण महाराष्ट्र शासनाने काही दिलं असेल तो भाग नाही, पण आपलं जीवन महाराष्ट्र शासन देऊ शकत नाहीये. पैसे देईल, काय करेल, सगळं करेल, पण आपलं जीवन हे महत्वाचं आहे. त्यासाठी सुरक्षिततेमध्ये
आम्ही आहोतच तुमच्या पाठीशी. हर हर महादेव.
नाही, हिम्मत टाईट. चल चल रिवान, सोन्या चल, सोन्या चल, शाबास. ए गडबड नको, ए सोन्या गडबड नाही, ए, ए. चल असं चल चल चल, शिस्तीत चल, शिस्तीत चल, गडबड नाही. ए चार टाईट, दोघं टाईट, एकदम टाईट भरायचं एकदम. सोन्या टाईट, चल हरिभाऊ चल, शिस्तीत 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 शिस्तीत, आले अगदी, चल. ए सोन्या टाईट, हिम्मत टाईट, हिम्मत, शाबास, टाईट भरायचं हिम्मत. एक मिनिट फक्त, फक्त एक मिनिट. चल चल बाबू, बाबू चल माग, शाबास, चल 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 चल, शिस्तीत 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 शिस्तीत, चल चल अमोल, चल अमोल, एक मिनिट हरिभाऊ, ए टाईट, चौघ टाईट, चल, हो हो, शाबास शाबास. चला लक्ष्मी अमोल, लक्ष्मी बरोबर, चल.
भारतीय जनता पार्टी.